तुम्हाला माहिती आहे का, हिवाळ्यात आपलं वजन दुप्पट वाढण्याची शक्यता असते. हो, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये हिवाळ्यात वजन वाढू नये त्यामुळे काय करावं हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी हिवाळ्यात वजन का वाढतं हे जाणून घेऊयात. आता हिवाळ्यात कसं होतं, सकाळच्या थंडीमुळे आपल्याला लवकर अंथरूण सोडवत नाही. यामुळे सकाळच्या वेळेस लोक व्यायाम करण्यासाठी कंटाळा करतात. शिवाय थंडीत दोन घास पोटात एक्स्ट्रा जातात. या दिवसात चमचमीत पदार्थ खाण्याची सुद्धा फार इच्छा होते. शारीरिक व्यायामाचा अभाव, शिवाय तेलकट तुपकट पदार्थ खाणं यामुळे वजन जास्त प्रमाणात वाढतं. त्यामुळे हिवाळ्यात जर वजन वाढू द्यायचं नसेल तर काही पदार्थ या दरम्यान खाणं महत्त्वाचं असतं. हे पदार्थ नेमके कोणते ते जाणून घेऊयात. नंबर वन, गाजर. गाजर खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. मुख्य म्हणजे यामुळे डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. गाजरामधलं व्हिटॅमिन ए दृष्टी तीक्ष्ण करण्यामध्ये मदत करतं. त्याचसोबत यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे लवकर भूक लागत नाही आणि वजन कमी करण्यामध्ये मदत होते. Number two, beetroot. Beetroot हे प्रोटीन्स, निरोगी चरबी, फॉलेट, मॅग्नेशियम, लोह, तांब, फायबर आणि व्हिटॅमिन सी याचं उत्कृष्ट स्रोत आहे. तसंच शरीरातील हिमोग्लोबिन योग्य राहण्यामध्ये यामुळे मदत होते. आहारात बीटरूटचा समावेश केल्यामुळे वजन कमी करण्यामध्ये मदत होते. यामुळे पोट दीर्घकाळ भरलेलं राहतं. नंबर थ्री, मेथीदाणे. सोडियम, पोटॅशियम, फायबर, लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन सी यासारख्या पोषक तत्वांनी मेथीदाणे परिपूर्ण आहेत. याचा मुख्य फायदा केस, त्वचा आणि आरोग्याला होतो. जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर एक चमचा मेथीदाणे एक ग्लास पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी रिकाम्या पोटी हे पाणी प्या. यामधले जे गुणधर्म आहेत यामुळे वजन कमी करण्यामध्ये मदत होईल. नंबर फोर, चविष्ट फळ पेरू हे प्रत्येकालाच आवडतं. पेरूमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, ज्यामुळे पोट दीर्घकाळ भरलेलं राहतं. पेरूच्या दाण्यांमुळे शरीरातील कार्बोहायड्रेट्स कमी होतात, यामुळे वजन कमी करणं सोपं होतं. शिवाय गॅस, अपचन, पोटाचा त्रास आणि बद्धकोष्ठतेचा त्रास सुद्धा कमी होतो.
Number five, dry fruits. आपल्या आहारात ड्रायफ्रूट्सचा समावेश करण्यासाठी एक्सपर्ट सांगतात. नियमित ड्रायफ्रूट्स खाल्ल्यामुळे आरोग्याला अनेक फायदे मिळतात. बदाम, काजू, पिस्ता हे प्रोटीन आणि हेल्दी फॅट्सचा एक महत्त्वाचा सोर्स आहेत. यामुळे शरीरात अतिरिक्त चरबी वाढत नाही.
नंबर सिक्स, तूप. हिवाळ्यामध्ये तूप आवर्जून खावं. सकाळी रिकाम्या पोटी तुपाचं सेवन केल्यामुळे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता आणि मूळव्याध यासारख्या समस्या सुटतात. तुपातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिडमुळे शरीरातील घातक फॅट्स बाहेर पडतात, ज्यामुळे वजन कमी होण्यामध्ये मदत होते. नंबर सेवन, दालचिनी पावडर. घरातील इतर पदार्थांचा स्वाद वाढवण्याचं काम दालचिनी करते. दालचिनी पावडर कोमट पाण्यामध्ये मिसळून प्यायल्यानं चयापचय क्रिया बूस्ट होते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि वजन कमी होण्यामध्ये मदत होते. आपण साखर दुधाच्या चहाऐवजी दालचिनीचा चहा सुद्धा पिऊ शकता. अशा पद्धतीनं हिवाळ्यात वजन वाढू नये म्हणून नेमके कोणते पदार्थ खावेत हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.